Hello friends, welcome to my YouTube channel. तर मग आज आम्ही पुन्हा एकदा सर्व गावी चाललो आहे. तर यावेळेस फक्त फॅमिली नाही, तर आमच्या एरियातलेही म्हणजे आमच्या आजूबाजूचेही सर्व आहेत, कारणही तसं स्पेशल आहे. तर मग यावेळेस आम्ही फक्त फॅमिलीच नाही, तर आमच्या एरियातले पण आम्ही सर्व असे गावी चाललो आहेत, कारणही तसं स्पेशल आहे. कारण माझी फ्रेंड आहे भक्ती, तर तिच्या लग्नासाठी म्हणजे तिच्या लग्नानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र गावी चाललेलो आहोत.
नक्कीच.
आपण किती दिवसानंतर सर्व एकत्र चाललोय ना?
हो, खूप दिवसानंतर चाललंय का की लग्नच नव्हतं ना एवढे दिवस.
हा, हो हा, म्हणजे आता खूप म्हणजे मला वाटतं आपल्या लग्नानंतर कोणाचं असं लग्न झालेलंच नाहीये.
येस.
आणि मेन म्हणजे गावी लग्न असेल तर ती काही मजा काही वेगळीच असते.
हो, नक्की.
आणि आता आम्ही बससाठी ऍक्च्युली चाललोय, तर बस नक्की <laughs> हा, पण बस नक्की कुठे थांबली आहे ते आम्हालाही माहित नाही.
काय माहिती आम्हाला सीट पण भेटणार की नाही. ठीक आहे, पुढे वाटतं ते बघ शोभा मावशी गेल्यात.
हा, आणि मम्मी वगैरे येतात ना मागून,
हा.
तर मग मम्मी पप्पा आणि आम्ही दोघं जण आम्ही सर्व गावी चाललोय. एवढं लांब बस थांबवली आहे. कुठे मम्मी, कुठे सोनी चैन
पुढं
दिसतायत दिसतायत. एवढं लांब का बस थांबवली आहे पण? किती लोक आहेत टोटल?
55.
बापरे, म्हणजे 55 लोकांची बस आहे. मग आपल्याला बसायला जागा भेटेल का? सीट पकडली आपली? सीट पकडली आहे का आपली?
पकडली.
नशीब. समोर तिकडे आता बस थांबली आहे, बघूया आता आम्हाला बसायला जागा भेटते का, कारण खूप जण निघालेत. ही बस आहे ना समोरची?
हॅलो ज्योती.
बघती चालली का नाही?
ही नवरीची बहीण
बघतीला काढता.
असू दे ना. भक्ती कुठे? आली आली, दिसले दिसले, तुम्ही दिसले. अहो तुम्ही जाऊ ना वरती.
अहो होतो ना, पण ती बसून तर घेतलं तर ना, माणसं बसून घेऊ ना. हा माणसं
हा, इथे नवरीबाईची एंट्री झाली आहे.
ए माझा थांब, माझं तर बाजूला सरळ दे मला, माझा फोटो घ्यायचा त्याच्यावर.
तर ही नवरी आहे जिचं लग्न आहे. ऍक्च्युली आम्ही सर्वजण एकत्र मिळून गावी चाललोय. तुम्ही बघायला खूप सुंदर अशी नवरी आहे, <laughs> खूप छान दिसते साडीमध्ये.
जावा की मी मामा इकडे जावा की. भारत कुठे गेला?
हा चला चला चला
चला.
चला बरं, चला बरोबर. वरती कुणी आलं नाही आलं, आता एकदा फोन करा आणि चला, टाइम नका करू, उशीर झाला.
चला. अहो तुम्ही पण जावा, मी येते.
आले आले आले, चला बरं, बसा गाडी खाली, खाली गाडी चला.
ए ती अमोल शेटली नाही आली ना?
अहो त्यांना किती वेळ सांगावं, काय सांगावं,
अमोल शेट फोन करा.
पोरं आहेत तर पोरं. ए, ज्योती, अमोल का फोन बघ त्याला काय करायचं.
नाही ते कोणी विचारलं मी.
अरे इसको भेजो ना, लगा देंगे.
ओ, तर आता थोड्याच वेळात गाडी निघणार आहे, त्याच्यामुळे मग गाडीला हार घालतायत.
लगा दे किधर क्या नहीं सब चीज आई.
तर आपल्या इथे मध्ये आपल्या संस्कृतीमध्ये जसं की आपल्याला माहिती आहे, कोणतंही शुभ कार्य करण्याच्या आधी पूजा केली जाते, हार वगैरे घातला जातो, नारळ फोडला जातो, त्यानंतरच मग त्या शुभ कार्याची सुरुवात केली जाते.
खाली.
आणि त्यातल्या त्यात जर लग्न सोहळा असेल, लग्न सोहळा म्हणजे खूपच मोठं म्हणजे कार्य आहे, त्याच्यामुळे ते निर्विघ्नपणे पार पडावं अशी सर्वांची इच्छा असते.
व्यवस्थित
तर त्यासाठी आता गाडीला हार वगैरे घातला जातोय. हार घातल्यानंतर मग नारळ वगैरे फोडून त्यानंतर मग बस निघेल. आता खूप लवकर निघते, मग सकाळी आता काय माहिती किती किती वाजेपर्यंत पोहोचेल ते. I hope लवकर जावी, कारण नवरी पण बरोबर आहे, त्यामुळे जरा लवकर गाडी काढतायत. गाडीच्या दोन्ही चाकांजवळ लिंबू वगैरे ठेवतायत. नारळ कुठे फोडणार? पुढे ना?
चला बसून घ्या, चला लवकर.
बसून घ्या आता.
असं फोडून टाकून देऊ ना.
फोडा. हा,
हा आपलं फुटला की सगळा.
फुटला नारळ. हा,
लिंबू ठेवलं की ठेवली.
आली आली. तर गाडी स्टार्ट झाली आता, नारळ वगैरे फोडण्यात आलाय आणि गाडी स्टार्ट झाली आहे. तर आम्ही सर्वजण निघालो आहोत भक्तीच्या लग्नाला.
चला चला. हा कुठं खाली.
हा हा, आली आली. <laughs> बघूया तरी कोण कोण आले भक्तीच्या लग्नासाठी. ओ, सगळ्यात पहिला सोनुली आमची. ए श्रीषा, काय ग? <laughs> दादाची आणि पार्थ पण आले. फोन करत होतात. <laughs> सगळ्यांना कॅप्चर करूया ना. नीरज, तू व्लॉग नाही बनवत का रे? कोणाला? हा हा, आली आली तुमच्याकडे. <laughs> घेतला घेतला, स्टार्ट पासून घेतलंय. अरे खरंच आलेत सगळे.
पाणी आहे खाली.
ए बाबू,
घरी आलं तर तुझ्या बरोबर होती होय तू.
कधी घरी? हा, तयारी करत होती हो, तयारी करत होती. हा, बोलले बोलले. ए बाबू, कोण कोण आले? सोनी काय आली हो?
अगं यायचं होतं पण बघ ना ग, मीच टाळलं.
काय तिला बोलले चल, सगळे आलेले. सगळे एकदम मस्त दिसत आहेत.
मेरा दादा चांगला आला पाहिजे खाली माझी
चांगलं आलंय, सगळे चांगले दिसत आहेत. काय कुठे आहेत?
साधं बाधं आपलं.
काय नाही, साधं बिधं.
पप्पा कुठे राहिले?
तू एवढं मागे का बसलीयस?
जागाच नाहीये, काय करू आता?
पुढे मग आम्ही दोघे मागे येऊ का? बसते इथे पुढे.
ठीक आहे, काय नाही.
सगळे मागे सुनी मावशी सुनी मावशी करत होते. मम्मी वगैरे कुठे आहे सुनी मावशी?
अगं मी आले, मम्मी नाही दिसली.
शोभा मावशी, मम्मी पुढे बोलत होते. सुनी हा हा, तेच त्यासाठीच केलेला मला.
शुभमच्या मम्मीने फोन केला का ना मला?
सुनी मावशी कुठे? आता जस्ट आलो आम्ही सगळे.
मग तू घरून तर लवकर निघली होती.
नाही, आता आलो आम्ही, आताच निघाले तर आताच आलो आम्ही जस्ट 5 मिनिटापूर्वी.
तुमच्या घरून मामीचा आवाज आला.
काय झालं? कोण राहिलं? कोण राहिलं ग? ज्योती भाऊजी नाही आले?
ते तिकडून येणार पुण्यावर.
पुण्याहून चढणार आहेत? पुण्याहून चढणार?
हा, ते ह्याच्याकडून.
कुठून कसं चढणार मग? स्वारगेट?
नाही नाही,
हा
तिकीटला बसता जागा असली तर बसा ना.
हा, आले, पुढे बसलेत.
आधी आधी मान
कसं करतोय म्हणा.
फक्त त्याला फक्त हात मान बाहेर नको काढायला लावू. ओ पप्पा, इकडे ये ना पप्पा, इकडे ना. ते बॅगेत टाका ना, बॅग माझा हात अवघड नाही.
गाडी खाली गा मी पोर बघितलं, खाली जागा जागा आणि गोरेगाव चिंचोली आहे ना तिथं.
गरम होते की थंडी वाजते?
कासपडा.
दोन्ही होते आता.
हा, कधी पोहोचणार आपण?
काचपड्यात नसते ना सोमनाथ पुढं ते आहे ना सिग्नल.
आतापासून इकडूनच आपल्याला ट्रॅफिक लागले.
हा, तिथं
काय करू शकतो?
मम्मी आणि पप्पा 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 कसे बघतायत.
तिथं उतराय, चिंचोलीला उतरायचंय तिला. मग अजून टाइम आहे.
स्टार्ट झाली आहे.
ट्रॅफिक लागेल ना खूप. बापरे, आता आपण नक्की कुठे आहे? कुठल्या एरियामध्ये आई?
मीठ चौकीलाच आहे.
अच्छा, हे मिठचौकीचं ट्रॅफिक आहे. म्हणजे आपण अजून मिठचौकीलाच आहे. मला वाटलं आपण पार गेलो पुढे एकदम.
गोळी खाली काय गोळी खाली?
हा.
हो ते, हो ते असं फिरला ना पडेल ती.
सगळ्याच घेतलं लंच.
तेच तर प्रॉब्लेम आहे.
एक तास झालं ना, 1.5 तास झालं ना आपल्याला निघून.
हम्म.
ते क्रिसमसमुळे ना एवढं मला वाटतं ट्रॅफिक. आता आपण कुठे पोहोचलो नक्की?
काचपाडा.
काचपाड्याच्या इथे. बाबा, मालवणी चॉईस ते काचपाडा हे मोजून 10 मिनिटाचं अंतर आणि आपल्याला 1.5 तास लागलाय बरोबर. कधी पोचायचं ना आपण? बरं झालं लवकर निघालो ते तरी.
नाही तर खूप प्रॉब्लेम होता.
हा, सगळे अंधार अंधार केलाय.
सगळी झोपली वैतागून.
ये
इकडे बघ, या बाजूला पण बघ.
गॉड. हा
या बाजूला पण.
बाबा बाबा, सिग्नल सिग्नल. बापरे, सगळं ट्रॅफिक ट्रॅफिकच.
फोन कर ना सर.
केला ते उभ्यात, एक तास झालं उभ्यात त्या. आपला सिग्नल क्रॉस झाला ना, आईस्क्रीम वाला त्या पुढे साईडला थांबा.
सगळे चहा प्यायला उतरले. तुला प्यायचा का चहा?
चहा पिला मी.
अरे बस काढायला लागले वाटते. <laughs> कुठे आलात? लोणावळा. सगळं किती महाग आहे ना चिक्की वगैरे इकडे. ही मगनलाल चिक्की तर किती फेमस असते, पण इकडे खूपच महाग आहे. काय काय घेतलं आपण?
या बाजूला.
राजगिरा लाडू, चकली, शेंगदाणे, नळ्या. हा, चढायची दुसऱ्या कोणाच्या बसमध्ये. <laughs> दुसऱ्या कोणाच्या बसमध्ये चढशील.
सेकंड वाली, सेकंड.
लोणावळा आले यार.
काय काय खाऊ शकतो?
हे बघा, पकडा हे.
हे पकडून.
हे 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 पकडा. हे माझ्या नाव सगळ्यात फेवरेट नळी. हे मम्मीसाठी राजगिरा लाडू आणि हे चिल्लर पिल्लर.
हे कमीच घेतलंस.
कमी?
कमीच घेतलंस बिल.
हो, कमी नाही घेतले, भरपूर घेतले.
7 वाजून गेले. हा बस. हा, चांगली दिसतेस. सगळे झोपलेले उठले, टकटक बघतायत. अरे हल्ला व्हिडिओ. शाळेत चालले वाटते सगळे. सगळे बसकडे बघतायत. बस कुठे चालली ही बस?
कुठनं आले की इकडं?
हा.
मुंबईचं पाहुणं.
सुरेशचा फोन पण नाही आला का?
हा.
सुरेश पण नाही आला.
नाही नाही.
हिचा हिचा आहे दीपाली, हिचा आहे.
ओ, फायनली.
मारते गाडी. अगं आपलं कुठे गेलं? आमची जागा कुठे गेली मग इकडं?
जागा तुमच्या इथेच आहे?
हा मग आम्ही घेऊन ठेवले ना इकडं. त्या साईडला.
कुठल्या साईडला हॉल गेला?
या बाजूला पुढं.
हा हॉल आहे ना.
माणसाने कसं काय काय केलंय.
काय नाही, सगळे चांगले दिसत आहेत. मम्मीचा अवतार तर बघायला नको.
आता यायला तर बघू ना, काहीतरी भेटेल. पोर आहे ती, काय बघावं लागेल. गाडी फिडी असली तर यावणार ना. हा हा ना, आधीच येतो, बघतो ना. हा पोर आहे ती. एक काम कर ना, गाडीच घेऊन ये ना. आम्ही सगळीच आहे.
कुठे गेली?
हा, ये ना, बघ ना असेल हा.
काय झालं?
बघ बरं असेल घेऊन ये.
श्री विठ्ठल मंगल कार्यालय.
ये इथं. अरे विठ्ठल हॉल आहे ना तिथे.
विठ्ठल मंगल कार्यालय.
हा, ये बघ असेल घेऊन ये. हा, ते ती गाडी घेऊन येतो म्हणा. गाडी मग गाडी येतो मग काय कर.
गावाला थंडी नाही आहे, त्या दिवशी पण नव्हती थंडी नाही ना.
तू सगळ्याच्या अवतारच काढ, याच्यातून धरून आणलं.
हे बॅगा नंतर काढ.
फ्रेश आवरल्यावर काढ ना.
तेव्हा तर काढायचंच आहे.
आल्याबरोबर असं असतं असं का?
हा, श्री विठ्ठल मंगल कार्यालय.
झोपल्यापर्यंत चावी देणार नाही.
चला चला, आज चला.
एक पटपट आवरावं लागेल.
250 का?
ते आवाज घुमतोय. हो. गावचे गावच्या प्रमाणे आपलं साधं सिंपल.
अश्विनी ते आले नाही का अजून?
अगं, हळद खूप सुपर फास्ट केली ग. लावा लावा, चोळा चोळा.
हॅलो.
बापरे.
हे पहा, जेवणाची व्यवस्था चालू झालेली आहे, तरी सर्वांनी जेवण करण्यासाठी जायचं आहे.
जेवणाचं आतापासून.
महिला मंडळी, पुरुष मंडळी, जेवणाची व्यवस्था चालू झालेली आहे, तरी भोजन कक्षामध्ये तरी सर्वांनी जेवण करण्यासाठी जायचं आहे. ज्यांना उपवास असतील अशांची उपवासाची सुद्धा सोय केलेली आहे फराळाची.
अरे, पकडलं पकडलं पकडलं. बास बास बास, किती लावशील?
त्यांच्या डोळ्यात गेली ग हळद, डोळ्यात गेली त्यांच्या. रुमाल दे मम्मी, ये मम्मी.